Good morning everyone. मुलांनो, आज आपण पाहत आहोत प्रकरण अकरावे, कार्य आणि ऊर्जा. पहा, आपण आपल्या दररोजच्या लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये अनेक कार्य करत असतो. तुम्ही पुस्तक उचलता, खेळता, उड्या मारता किंवा तुम्ही लेखन करता, या साऱ्या गोष्टींमध्ये आपल्याला ऊर्जेची गरज असते, बलाची गरजही असते. आपल्या पाठाचं प्रकरणाचं नाव आहे कार्य आणि ऊर्जा. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जेची गरजही असते आणि ऊर्जा वेगवेगळ्या रूपांमध्ये असते. ऊर्जेची रूपे, त्यानंतर ह्या ऊर्जेचे एका ऊर्जेतून दुसऱ्या ऊर्जेमध्ये रूपांतरण होते. हे आपल्याला या पाठामध्ये, प्रकरणामध्ये आपण हे सारे घटक अभ्यासणार आहोत. पहा मुलांनो, आपण पाठ प्रकरण नववे पाहिले, गती आणि गतीचे प्रकार. तर यामध्ये आपण पाहिलेलं आहे की एखाद्या वस्तूचं बल लावल्यानंतर विस्थापन होते. बल लावल्याशिवाय वस्तूचे विस्थापन हे होत नाही आणि वस्तूचे विस्थापन झाले की कार्य घडून येते. ज्याप्रमाणे तुम्ही एखादा चेंडू उंच फेकता, उंच फेकल्यानंतर तुम्ही बल लावता, चेंडू उंच फेकता, त्या चेंडूचे विस्थापन झालेले आहे. या चित्रामध्ये भरपूर क्रिया, अनेक वेगवेगळ्या क्रिया दिलेल्या आहेत. पहा, हा मुलगा टायर खेळत आहे, टायर खेळत आहे, या टायरचे विस्थापन झालेले आहे. यासाठी त्याने काय लावलेले आहे? बल लावलेले आहे. त्यानंतर या मुलीने दप्तर उचललेले आहे, त्याचे विस्थापन झालेले आहे, जागा बदललेली आहे, बल लावल्यानंतरच विस्थापन झाले ना. त्यानंतर पहा, या ठिकाणी या मुलीने काय केलेले आहे, एका बॉक्समध्ये ही पुस्तके घेऊन ओढत आहे. ओढत असताना या पेटीचे विस्थापन होणार आहे, होत आहे, यासाठी हिने ऊर्जा लावलेली आहे, बल लावलेले आहे. या ठिकाणी हा माणूस ओंडके वाहून नेतोय. ओंडके वाहून नेत असताना याला सुद्धा या ठिकाणी बलाची आवश्यकता आहे. त्यानंतर पहा, हा धनुर्धारी यांनी धनुष्यबाण सोडलेले आहे, याचे विस्थापन झालेले आहे. बल लावल्यानंतरच इथे कार्य घडून आलेले आहे, ऊर्जा लावल्यानंतर कार्य घडून आलेले आहे. आता हे चित्र पहा, या चित्रामध्ये या स्पंजावर दाब दिलेला आहे. ठीक आहे, या स्पंजाने जागा बदललेली नाही आहे, पण याची पोझिशन मात्र बदललेली आहे. याच्यावर काहीतरी वर्क डन झालेलं आहे, हे दाबलं गेलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हा खिळा, खिळ्यावर हातोडा मारल्यानंतर खिळा कुठेही गेला नाही, याने जागा बदलली नाही, विस्थापन बद विस्थापन झाले नाही, परंतु या खिळ्यावर हातोडा मारल्यामुळे एकतर याचं शेप बदलेल किंवा या खिळ्याला जर आपल्याला भिंतीवर ठोकायचं असेल, फळीवर ठोकायचं असेल तर आपलं कार्य सफल होणार आहे, वर्क डन होणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, कार्य घडून आलं आणि या कार्यासाठी ऊर्जा ही गरजेची आहे. पहा, मग या ठिकाणी जेव्हा आपण बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन होते तेव्हा कार्य झाले असे म्हणतात. मग कार्य कमी अधिक सुद्धा होत असते. ठीक आहे, विस्थापन जर जास्त झाले अंतराचे तर कार्य कार्यास लागणारे बल हे जास्त, सारखेच बल लावून जास्त विस्थापन झाले तर कार्य सुद्धा जास्त झाले. इथं आपण उदाहरण दिलेले पाहूयात. पहा, ही विद्यार्थिनी, समजा या विद्यार्थिनीने दहा मीटर हिने रिकामी पेटी घेऊन चालत गेलेली आहे. पहिल्यांदा दहा मीटर गेली आहे, नंतर ही वीस मीटर गेलेली आहे. पेटी रिकामी जरी असली तरी वीस मीटर चालत असताना तिला जास्त बल लावावे लागले, अंतराचे विस्थापन जास्त झाले, इथे बल जास्त लावावे लागले. नंतर या मुलीने काय केलेले आहे, दोन्ही वेळेला ती दहा मीटरच चालत गेलेली आहे. विस्थापन सारखेच आहे, परंतु नंतरच्या वेळेला तिने पेटीमध्ये पुस्तकं भरलेली आहेत, म्हणजे तिला जास्त बल लावावे लागले. अंतर जरी सारखे असले तरी बल मात्र जास्त लावावे लागलेले आहे. म्हणजे सारखेच बल लावून जास्त विस्थापन झाले तर ते कार्यसुद्धा अधिक असते, आणि सारख्याच अंतराचे विस्थापन झाले तरी त्या कार्यात जास्त बल लावावे लागते, अधिक बल लावावे लागते. यावरून हे जी कृती आहे यावरून तुमच्या लक्षात आलं, काय लक्षात आलं तुमच्या, की या ठिकाणी बल, विस्थापन आणि कार्य यांचा परस्पर संबंध आहे. विस्थापन झालेले विस्थापन, घडून येणाऱ्या विस्थापनासाठी लावले गेलेले बल आणि बल लावल्यामुळे होणारे कार्य या तिन्हींचा एकमेकांशी परस्पर संबंध आहे. मग या पेटीवर कोणकोणते बल कार्य करतात तुम्हाला असा प्रश्न विचारलेला आहे. पहा, ही पेटी तर घर्ष घर्षण होत जाणार आहे, घर्षण झाल्याशिवाय या ठिकाणी वर्क डन होणार नाही, म्हणजे इथं घर्षण बल आहे. त्यानंतर ही पेटी विस्थापन करण्यासाठी या मुलीने स्नायू बलाचा वापर केलेला आहे, आपल्या हाडांचा वापर केलेला आहे, मसल्सचा वापर केलेला आहे, म्हणून याला म्हणायचं स्नायू बल. त्यानंतर याच्यावर गुरुत्वीय बल सुद्धा कार्यरत आहे. गुरुत्वीय बलापेक्षा अधिक बल लावून आपल्याला ही पेटी ओढावी लागणार आहे. म्हणजे गुरुत्वीय बल, घर्षण बल आणि स्नायू बल या ठिकाणी लावावे लागणार आहे. समजा या ठिकाणी नुसती पेटी भरून ठेवलेली आहे, बल लावलं नाही, बल लावलं नाही, नुसतं काहीतरी मंत्र म्हटलं, पेटीचं विस्थापन होईल?
नाही होणार, हो ना? म्हणजेच बल न लावता विस्थापन शक्य नाही. आलं लक्षात? आता पहा, एखादी भिंत आहे मोठी, त्या भिंतीवर तुम्ही बल लावलं, बल लावलं, हाताने बडवली ती भिंत, इथे मात्र विस्थापन होईल का? भिंतीवर हाताने बडवल्यानंतर, हाताने बल लावल्यानंतर नाही होणार. मग बल लावून विस्थापन झाले नाही याचा अर्थ काय? कार्य झाले नाही. आपण बल लावल्यानंतर जर कार्य झाले तरच, जर विस्थापन झाले तरच कार्य झाले, कार्य पूर्ण झाले. ठीक आहे. त्यानंतर आता आपण इथं पाहूयात, या ठिकाणी पाणी काढण्यासाठी, उंचावरून पाणी काढण्यासाठी वगैरे एक कप्पी घेतलेली आहे. ही कप्पी आहे. कप्पी म्हणजे अशी एक खोबण असते एखाद्या वस्तूला, जिथे आपण एक दोराचा दोरी असं आधार घेऊन कमी बलाने आपण इथं वर्क डन करू शकतो. पहा, मग या ठिकाणी अशी दोरी बांधलेली आहे. खोबण कप्पी म्हणजे काय, विहिरीवर असते पहा, असं व्हील चाक असलेलं, हां, त्यालाच कप्पी म्हणायचं. त्याच्याभोवती दोर टाकून घागर विहिरीत सोडली जाते आणि ओढली जाते. मग या ठिकाणी सुद्धा पहा, हा मुलगा याने काय केलेलं आहे तर कप्पीचा वापर करून दुसऱ्या टोकाला वस्तू बांधलेली आहे. ठीक आहे. मग आणि दुसऱ्या टोकाने तो दोरी ओढत आहे. त्याने पहिल्यांदा दोन मीटर दोरी ओढलेली आहे, नंतर त्याने चार मीटर दोरी ओढलेली आहे. कार्य कधी अधिक झालं सांगा मला? दोन मीटर ओढताना कार्य जास्त झालं का चार मीटर ओढताना? चार मीटर ओढताना कार्य जास्त झालेलं आहे. मग विस्थापन झालेले कार्य बल सारखंच आहे, पण इथं विस्थापन जास्त झालेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी कार्य मोजण्यासाठी वस्तूचे झालेले विस्थापन आणि त्यासाठी लावले गेलेले बल या दोहोंचा विचार करावा लागतो. आलं लक्षात? समजलं? त्यानंतर पहा, म्हणजे एखाद्या वस्तू कार्य किती झाले हे मोजण्यासाठी लावलेले बल आणि विस्थापन या दोन्हींचा विचार करावा लागतो. मी पुन्हा दोनदा तुम्हाला रिपीट केलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, कार्य आणि ऊर्जा यांचा परस्पर संबंध काय आहे? या ठिकाणी हा मुलगा गाडी ढकलतोय, तुम्ही सुद्धा गाडी खेळता की नाही? या गाडीचं विस्थापन झालेलं आहे, यासाठी याने काय लावलेलं आहे? स्नायूबलाचा वापर केलेला आहे आणि कार्य झालेलं आहे. मग विस्थापन झाल्यानंतर ऊर्जेचे रूपांतरण बलामार्फत कार्यात झालेले आहे. याने जे बल लावलेलं आहे याचं रूपांतर कार्यामध्ये झालेलं आहे. पहा, तुमचा मित्र मैदानावर तुमच्यापेक्षा जास्त फेऱ्या मार जर मारला म्हणजे काय, त्याची त्याची ऊर्जा ही जास्त आहे, त्याच्यामध्ये फेऱ्या मारण्याची क्षमता ही जास्त आहे. तो ग्राउंडवर फेऱ्या मारण्यासाठी त्याने का वापरले? ऊर्जा वापरलेली आहे. कार्य पूर्ण होण्यासाठी ऊर्जेचा वापर केलेला आहे. ठीक आहे. मग तुम्ही मैदानावरती जेवढ्या फेऱ्या माराल त्यापेक्षा कमी किंवा जास्त मारतील. कुणी चार मारतील, कुणी दोन मारतील, कुणी दहा फेऱ्या मारतील. प्रत्येकाची फेऱ्या मारण्याची क्षमता एकसारखी नसते. ज्याच्यामध्ये जेवढी क्षमता असते तेवढा तो फेऱ्या मारेल. म्हणजेच त्याच्यामध्ये कार्य करण्याची क्षमता, या कार्य करण्याच्या क्षमतेलाच म्हणायचं ऊर्जा. आलं लक्षात? ऊर्जा कशाला म्हणायचं? कार्य करण्याची क्षमता. म्हणजे ऊर्जा आणि कार्य यांचा संबंध लक्षात आलं तुमच्या. त्यानंतर आपण पुढच्या ह्याच्यात पाहूया नेक्स्ट भागामध्ये ऊर्जेची रूपे. आता कार्य करण्यासाठी ऊर्जेची गरज असते हे तुमच्या लक्षात आल्यानंतर आपण नंतर पाहूयात ऊर्जेची कोणकोणती रूपे आहेत. ओके.